श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अक्कलकोट महाराज की जय. कसे आहे मंडळी? सर्व मस्त मजेत ना? स्वामी भक्तीत लीन ना? अशीच स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा. तर मंडळीनो, आजच्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ नावाने आपण सुरुवात करूया. तुम्ही देखील कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण मुलांची चिडचिड कमी करण्यासाठी किंवा जर ते ऐकत नसतील तर आपण काय करायला हवे किंवा त्यांना अभ्यासात मन लागत नसेल तर काय करायला हवे हे सगळं जाणून घेणार आहोत की जेणेकरून मुलांमध्ये बदल घडतील. खरंच आजकालची मुलं ना एवढी चिडचिडे आहेत ना, खूप हट्टी आहेत. त्यांना जर कोणती गोष्ट हवी असेल ना तर ते पाहिजे म्हणजे पाहिजे. रस्त्यावरून जाताना काही आवडलं तर पाहिजे म्हणजे पाहिजे, किंवा घरामध्येही किंवा मोबाईलमध्ये एवढा वेळ घालवतात की त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. आणि त्याचबरोबर मुलं चंचल देखील खूप आहेत, एका जागेवर शांत बसत नाहीत. त्यांचं ना आता या गोष्टीवर मन तर थोड्या वेळाने दुसऱ्या गोष्टीवर मन, असं खूप म्हणजे आजकालच्या खूप मुलांसोबत असंच होत आहे. आणि तुम्हाला जर वाटत असेल ना आपल्या मुलांची चिडचिड कमी व्हावी, त्यांनी आपलं ऐकावं किंवा त्यांनी अभ्यास व्यवस्थित करावा, तर मी तुम्हाला सेवा तर सांगणारच आहे, पण त्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं सांगणार आहे की तुमच्या मुलांना कोणासोबतही कम्पेअर करू नका, त्यांच्यावरती जास्त बर्डन देऊ नका. सारखं तो बघ त्याला किती मार्क्स पडले, तो किती अभ्यास करतोय किंवा त्याला किती आउट ऑफ मार्क्स पडले, असं मुलांसोबत वागू नका. कारण की ना चौथीपर्यंत मुलांना काय योग्य काय अयोग्य किंवा त्यांना काहीच कळत नसतं. आपल्याला ते पॅरेंट्सचं काम आहे की त्यांना आपण एनकरेज कसं करू शकतो. त्यांना तुम्ही एनकरेज करायचं आहे, कोणासोबत कम्पेअर करायचं नाही. जसे जसे मुलं मोठे होतील त्यांना कळत जाईल ना, त्यांना स्वतःला समजेल ना की आपण अभ्यास करायला हवा. ऑटोमॅटिकली त्यांची चिडचिड कमी होत जाईल. पण जर तुम्ही सारखंच त्यांच्यावरती प्रेशर दिलं ना अभ्यासाचं, तर कदाचित ते उलटं देखील होऊ शकतं. त्यामुळे मी सांगते की तुम्ही मुलांना एनकरेज करा, पण दबाव कधीच टाकू नका. बघा, आपण जेव्हा छोटे होतो ना त्यावेळेस आपल्याला, मला वाटतं म्हणजे मी जेव्हा शाळेत होती ना तर पहिलीमध्ये मी फक्त पाटी आणि पेन्सिल घेऊन जात होतो, कारण की मी गावी शिकलेली आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. मला आठवतं पहिलीमध्ये फक्त अ आ इ ई होतं आणि कमल इकडे ये तो एक धडा, म्हणजे खूप इझी होतं. आत्ताच्या मुलांसाठी खूप हार्ड आहे. माझीच मुलगी आता सेकंडला आहे, इंग्लिश मीडियमला टाकलेलं आहे तिला, पण बघा आता C B S E board असेल ना तर खूप टफ राहतं. एस एस सी बोर्डमध्ये पण इंग्लिश मीडियम आहे. मी माझ्या मुलीला मध्येच टाकलेलं आहे, का तर मला असं वाटतं की सी बी एस ई एकतर टफ तर आहेच आणि माझ्यासाठी पैसा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. मला असं वाटलं की बाबा मी आत्ता सी बी एस सीला टाकून त्यांच्यासाठी एवढा खर्च करणं योग्य नाही. हाच पैसा मी जर त्यांच्या पुढच्या एज्युकेशनसाठी ठेवला तर ते माझ्यासाठी फायद्याचं आहे आणि तिच्यासाठीही फायद्याचं आहे, कारण की दहावीनंतर सगळे मुलं एकत्रच येतात. राहिला प्रश्न त्यांच्या शिकण्याचा, तर जिल्हा परिषद शाळेतली मुलं देखील पुढे जातात आणि इंग्लिश मीडियमचे देखील. त्याच्यामध्ये असं नाही आहे की हा इंग्लिश मीडियमचा आहे तर याला जास्त प्राधान्य दिलं जातं. त्याच्यामुळे तुम्ही मुलांवर बर्डन देऊ नका. त्यांना स्वतःला समजलं ना की अभ्यास किती महत्त्वाचा आहे, ते स्वतः करायला लागतील. आणि आताच्या मुलांची खरंच मेमरी खूप जास्त आहे. जे आपल्याला पहिली दुसरीला शिकवलं जात होतं ना, ते आता प्ले ग्रुप नर्सरीमध्ये शिकवलं जातं. त्याच्यामुळे मुलांवरती जास्त बर्डन द्यायची गरज नाही आहे. त्यांची मेमरी खरंच खूप जास्त आहे. पण तुम्ही जर असा विचार करत असाल की त्याच्यापेक्षा तो खूप जास्त हुशार आहे तर माझा मुलगाही तेवढाच हुशार बनला पाहिजे किंवा त्याच्या पुढे गेला पाहिजे, तर हे तुमचं चुकते. तो जरी अभ्यासात हुशार असेल तरी तुमचा मुलगा कशा दुसऱ्यात हुशार असेल त्याच्याकडे लक्ष द्या. पण आता आपला मेन मुद्द्यावर येऊया की मुलं तुमचे चिडचिडे असतील, अभ्यास करत नसतील किंवा ऐकत नसतील तर त्याच्यासाठी उपाय काय करायचा, त्यासोबत पॅरेंट्सनी काय करायचं हे मी सांगणार आहे. पॅरेंट्सनी घरामध्ये वातावरण नेहमी मुलांच्या पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीसाठी सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये तुम्ही चिडचिड केली, आईवडिलांनी चिडचिड केली की मुलं ऑटोमॅटिक चिडचिडे बनतात. त्याच्यामुळे पॅरेंट्सनी नेहमी मुलांसोबत फ्रेंडली राहायचं आहे. जर का बघा तुम्ही जर त्यांचे चांगले फ्रेंड्स बनलात ना तर तुमचे मुलं कधीच चिडके आणि तुमचं ऐकणार नाही असं होणार नाही. त्याच्यामुळे सगळ्यात पहिला उपाय हाच आहे की मुलांसोबत तुम्हाला एकदम फ्रेंडली राहायचं आहे. आणि दुसरा आणि महत्त्वाचा उपाय सरस्वती मातेचा. सगळ्यात पहिलं सरस्वती मातेची मूर्ती तुम्हाला घेऊन यायची आहे. घरामध्ये असेल तर ठीक आहे, नसेल तर घेऊन या. आणि त्या मूर्तीला तुम्हाला रोज पांढरी फुलं व्हायची आहेत व दर बुधवारी, प्रत्येक बुधवारी माता सरस्वतीच्या मूर्तीचा अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक करताना तुम्हाला ओम ऐ ही श्री वाग्देवे सरस्वते नमः हा सरस्वती मातेचा स्तोत्र म्हणायचा आहे. सरस्वती मातेचा स्तोत्र तुम्ही गुगलला सर्च केला तरी तुम्हाला मिळून जाईल. तो स्तोत्र दर बुधवारी सरस्वती मातेचा अभिषेक करताना म्हणायचा आहे. आणि सरस्वती मातेला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाच्या बुद्धिमत्ते वाढ होऊ दे, माझ्या मुलाचं अभ्यासामध्ये मन लागू दे, त्याची चिडचिडपणा कमी कर. बघा, हे केल्याने मुलामध्ये नक्की फरक पडेल व त्यासोबत तुमच्या मुलाला रोज लक्ष्मी सरस्वती मातेचं दर्शन घ्यायला सांगायचं आहे. माता सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि जर तुम्ही तिची पूजा केली तर आपोआप तुमची मुलं बुद्धिवान होतील. बघा, नक्की या उपायाचा तुमच्या मुलामध्ये फरक पडेल. फक्त तुम्ही हे सांगितले ते करा व त्यासोबत पहिला सांगितलेला उपाय, मुलां तुमच्या मुलांसोबत प्रेमाने राहा, त्यांचं कंपॅरिझन करू नका, त्यांना एनकरेज करा, त्यांना जास्त प्रेशर देऊ नका. श्री स्वामी समर्थ मंडळी, तुम्हाला आजचा उपाय आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. श्री स्वामी समर्थ.